राहणार नीलकंठ अपार्टमेंट, आडगाव शिवार, महालक्ष्मी नगर. आम्हाला एक वर्षापासून पाण्याचा प्रॉब्लेम होता. आम्ही रोज किंवा एक दिवसाआड पैसे भरून टँकर टाकतो. आम्ही वारंवार पंचवटी विभागामध्ये तक्रारी करून पण आमच्यापर्यंत कोणी आले नाही, म्हणून आज आम्ही इथं आयुक्त कार्यालय, महानगर आयुक्त कार्यालय इथं आलो आहे. आणि धारणकर साहेबांना आत्ता भेट झाली. धारणकर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी सांगितलं का तुमची तात्काळ आम्ही टँकर म्हणा किंवा काही व्यवस्था करू आणि नवीन पाईपलाईन जोडण्याचे काम आल्यानंतर तुम्हाला पाण्याचा त्रास कमी होईल, पण तोपर्यंत आम्ही तुमची 100% व्यवस्था करू. आम्ही त्यांचे आभार मानतो आणि लवकरात लवकर त्यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं आहे ते आश्वासन पूर्ण करावे ही विनंती करतो. लवकरात लवकर निर्णय नाही लागला तर आमच्या आजूबाजूला 8 ते 10 बिल्डिंग म्हणजे संपूर्ण परिसर, आपला संपूर्ण परिसर पाण्यावाचून त्रस्त आहे. त्यामुळे आम्हाला संविधानिक पद्धतीने आंदोलन छेडावं लागेल.
विषय पाणी, आम्हाला एक वर्षापासून बिल्डिंगला पाणी येत नाही आहे. येतं पण एकदम कमी दाबाने. आमच्या बिल्डिंगमध्ये 17 फ्लॅट आहे. तसं आम्ही एक वर्षापासून रोज एक दोन दिवसा मिळून टँकर टाकतोय. तर सगळे बिल्डिंगमध्ये सगळे सामान्य माणसं राहतात, त्याच्यामुळे आता टँकर पण 2 दिवसाला 500 रुपये टँकर हा आम्हाला परवडत नाही आहे. आम्हाला लवकरात लवकर महानगरपालिकेने पाण्याची सोय करून द्यावी. बस.
कुठला एरिया आहे आपला?
महालक्ष्मी नगर, आडगाव जत्रा हॉटेल.